बाळाला किती वेळाने व किती वेळ स्तनपान करावे? तर बघा, प्रसूतीनंतर पहिले सात दिवस आईने बाळाला वारंवार स्तनपान करणं हे खूप आवश्यक आहे. म्हणजे चोवीस तासामध्ये कमीत कमी आठ ते दहा वेळा बाळाला स्तनपान करायचं आहे. या कालावधीमध्ये बाळाची जी स्टमक साईज आहे ती लहान आहे, त्यामुळे याच्यामध्ये कमी प्रमाणामध्ये मिल्क ऑक्युपाय होत आहे, तसेच याचं डायजेशन देखील लवकर होत आहे. त्यामुळे आईने दीड दीड ते दोन दोन तासांनी बाळाला दहा ते पंधरा मिनिटांसाठी स्तनपान करणं हे खूप आवश्यक आहे. आणि एकदा का पंधरा दिवसांनंतर बाळाचे वजन योग्य प्रकारे वाढू लागले, बाळाला बाळाची जी लघवी आहे ती भरपूर प्रमाणात होऊ लागली की आईनं डिमांड फिडिंगवर शिफ्ट व्हायचे आहे. म्हणजे बाळ मागेल तेव्हा मागेल तितका वेळ बाळाला स्तनपान करायचे आहे. या कालावधीमध्ये बाळाचे हंगर क्यूज ओळखणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे मुठी चोखणं, अंगठा चोखणं, बाळ इकडे तिकडे बघतंय का, बाळ आईला शोधतंय का, स्तनांना शोधतंय का, हे आईने बघणं खूप महत्त्वाचं आहे आणि डिमांड फिडिंग करायचं आहे. तसेच आपण बघतो की बा काही बाळं ही दोन दोन तीन तीन तासांनी दूध मागतात, परंतु काही बाळं ही दिवसभर झोपतात आणि रात्रीला आईला जागवतात. काही बाळं एकदा झोपली की झोपूनच राहतात आणि परत उठून शी शू करणं आणि पुढचे तीन चार तास स्तनपान करणं हा त्यांचा कार्यक्रम चालू राहतो. तर या सगळ्या गोष्टी खूप साधारण आहेत, त्यामुळे या कालावधीमध्ये आईनं बाळाप्रमाणे आपलं वेळापत्रक बनवून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तसेच दुसरी गोष्ट बघा, स्तनपान करताना एका स्तनातून कमीत कमी पंचवीस मिनिटं ते अर्धा तास पाजणं खूप आवश्यक आहे. अर्ध्या तासाशिवाय आईनं ब्रेस्ट स्विच करू नये, कारण सुरुवातीला येणारं जे दूध आहे त्याला आपण फोर मिल्क म्हणतो आणि याच्यामध्ये साखर आणि पाण्याचं प्रमाण हे अधिक आहे. आणि त्यानंतर येणारं जे दूध आहे ज्याला हाइंड मिल्क म्हटलं जातं, तर हे स्निग्ध आहे, याच्यामध्ये पोषक द्रव्य अधिक आहेत. त्यामुळे एका स्तनातून पंचवीस मिनिटं तरी स्तनपान करणं खूप आवश्यक आहे, कारण तर बाळाची भूक भागेल आणि पोट भरण्यास देखील योग्य पद्धतीने मदत होईल. तसेच बघा, आईने स्तनपान करताना बाळाला प्रॉपर बाळाचे लॅचिंग होणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण बाळाला आपल्याला ब्रेस्ट फिडिंग करायचं आहे, निपल फिडिंग करायचं नाहीये. बाळ जेव्हा लॅच होतं तेव्हा त्याने फक्त निपल पकडणं अपेक्षित नाही, तर जो ब्लॅक पोर्शन आहे ज्याला आपण एरिओला म्हणतो त्या ठिकाणी बाळ प्रॉपर लॅच होणं महत्त्वाचं आहे, तरच बाळाला व्यवस्थित फिडिंग केलं जाईल. अन्यथा जर बाळाने फक्त निप्पल पकडलं असेल तर थेंब थेंब दूध त्याला मिळेल आणि बाळ खूप वेळ चोखतच राहील, ब्रेस्ट सोडणार नाहीये. त्यामुळं तुम्ही अप्रोप्रिएट बेबीला लॅच करणं खूप महत्त्वाचं आहे. तसेच दूध पाजताना जेव्हा पहिल्यांदा जर तुम्ही उजव्या स्तनातून दूध पाजत असाल तर पुढच्या वेळी स्तनपान करताना डाव्या स्तनातून सुरुवात करायची आहे, तर दोन्ही स्तन अप्रोप्रिएटली स्टिम्युलेट केले जातील आणि दोन्ही बाजूंनी योग्य पद्धतीनं मिल्कचं प्रोडक्शन देखील होईल. तर आईने स्तनपान करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टींचं लक्ष ठेवणं किंवा समजून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन नक्की उपयोगी येईल. Thank you.